ग्रामीण भागात अंधश्रद्धेची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत याची प्रचिती आपल्याला वारंवार येत असते. यातच जादूटोण्याच्या संशयातून दोघांना जिवंत जाळण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या एटापल्ली तालुक्यातील बारसेवाडा गावात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 15 जणांना अटक केली आहे. मृतांमध्ये मृत महिलेचा पती आणि मुलाचा देखील समावेश आहे. शुक्रवारी ही घटना उघडकीस आली. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार एटापल्ली तालुका मुख्यालयापासून 10 किलोमीटर अंतरावर वनगट्टा चंदनवेली मार्गावर बोलेपल्ली गाव आहे. या गावातील एका कुटुंबातील महिलेचा नुकताच गर्भपात झाला. या घटनेच्या एक महिन्यानंतर एका महिन्याच्या मुलीचाही मृत्यू झाला. बोलेपल्ली गावातील लोकांना गावातील मृत्यू जादूटोण्यामुळे होत असल्याचा संशय होता. यामुळे काही लोकांनी 1 मे रोजी बारसेवाडा गाठून जननी तेलामी आणि देऊ अटलमी यांच्या घरी जाऊन दोघांनाही बेदम मारहाण केली. यानंतर दोघांना गावाजवळील नाल्याच्या आवारात नेऊन जिवंत जाळलं. या आगीत दोघांचाही जागीच मृत्यू झाला. हत्येमध्ये सहभागी असलेल्या लोकांनी प्रकरण दाबण्याचा आटोक्यात प्रयत्न केला. दरम्यान या प्रकरणी मृत महिलेच्या भावानं एटापल्ली पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला. एटापल्ली पोलिसांनी या प्रकरणातील एकूण 15 आरोपींना अटक करून त्यांची चौकशी सुरू केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये मृत महिलेचा पती देवाजी तेलामी आणि मुलगा दिवाकर तेलामी यांचाही समावेश आहे. तर या प्रकरणात आणखी आरोपी वाढण्याची दाट शक्यता आहे.